दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सुधाभाऊ शंभर टक्के आमदार होणार, सुरेखा खेडकर यांची ग्वाही. राष्ट्रवादीचे नेते, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी कर्जत तालुक्याचा गावभेट दौरा समाप्त केल्यानंतर खालापूर तालुक्यात गावभेट दौऱ्याचा शुभारंभ केला आहे. साजगाव जिल्हा परिषद वार्डातील ढेकू, अत्तरगाव, आडोशी, चिंचवली, ठाणेनावे, देवनावे, चावणी असा गावभेट दौरा त्यांनी यावेळी पूर्ण केला. गावभेट दौऱ्यादरम्यान सुधाकर घारे यांचे प्रत्येक गावात महिला व युवकांनी जंगी स्वागत केले. दौऱ्यादरम्यान महिलांना आवाहन व मार्गदर्शन सुरेखा खेडकर यांनी केले. त्यावेळी त्यांनी हजारो कोटीचा निधी कागदावर आणला म्हणजे विकास होत नाही. गावच्या रस्त्याचा विकास झाला म्हणजे गावचा विकास होतो. खऱ्या अर्थाने जर आपल्याला गावाचा विकास करायचा असेल तर सुधाभाऊसारखं व्यक्तिमत्वाला आमदार केलं पाहिजे व दौऱ्यादरम्यानची उपस्थिती पाहता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सुधाभाऊ शंभर टक्के आमदार होणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
ते आपल्या भेटीला याच्यासाठी आलेले आहेत की आपल्या काय काय समस्या आहेत ह्या नेत्याला जर कळाल्या तर येणाऱ्या भविष्यकाळात त्या समस्या चांगल्या प्रकारे प्रकारे सभागृहात मांडून त्या समस्या सोडवता येतील. आज आपल्याकडे येताना इथं महिला भगिनींची संख्या जास्त आहे म्हणून सांगते, महिला भगिनींचा असो किंवा कुठलाही विकास जर पाहिजे असेल तर खऱ्या अर्थाने उत्तम आरोग्य, दळणवळण ह्या मुख्य सुखसुविधा आहेत. आम्ही सन्माननीय बापू पोटे यांच्या गावात ज्यावेळेस गेलो त्यावेळेस असं वाटलं की नंदनवनमध्ये आलो की खडकबनमध्ये आलो का खड्ड्याच्या बनमध्ये आलो, कारण रस्त्याला सगळे खड्डे होते. भाऊंनी भाषणात सांगितलं आम्ही गाडीत चाललो का होडीत चाललो हेच कळालं नाही. आज आपल्या गावात सुद्धा येताना रस्त्याची समस्या अधिक बिकट आहे आणि खऱ्या अर्थाने ही समस्या सोडवायची असेल, मार्गी लावायची असेल तर या कर्जत खालापूर मतदारसंघाला सन्माननीय सुधाभाऊ घारे यांच्यासारखं व्यक्तिमत्व आमदार होणं गरजेचं आहे. कारण विकास नुसतं बोलून किंवा हजारो कोटीचा विकास कागदावर दाखवून विकास होत नसतो, तर तो प्रत्यक्षात जेव्हा आपण त्या गावामध्ये एंट्री करू त्या गावाचा रस्ता कसा आहे यावरून आपल्याला कळतं ते गाव किती विकसित आहे. आणि आपल्याकडे येताना रस्त्याची बिकट अवस्था पाहता सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा रस्ता जर सुधारला तर गाव सुधारतं. म्हणून ह्या रस्त्याची दुरावस्था जर नष्ट करायची असेल तर सुधाभाऊ सारखा आमदार या मतदारसंघाला आवश्यक आहे.
आज महिला भगिनींच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सन्माननीय महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई यांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे की त्यांच्या मुलाच्या नावापुढे आईचं नाव लागलं पाहिजे. हा खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि आदिताई आदितीताईच्या माध्यमातून झालेला आहे. आता एक योजना लागू झाली, लाडकी बहीण. ही लाडकी बहीण योजना युतीच्या माध्यमातून, युतीच्या सरकारच्या माध्यमातून लागू झाली. परंतु ज्यावेळेस या योजनेचे फॉर्म भरायला सुरुवात केले त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे कर्जतचं ऑफिस आहे तिथं ह्या योजनेचे फॉर्म भरत असताना प्रत्येक दिवशी पाचशे हजार महिला फॉर्म भरण्यासाठी येतात येत होत्या. परंतु आपल्या घरी आलेली बहीण ही फक्त फॉर्म भरून नाही गेली पाहिजे, उपाशी पोटी नाही गेली पाहिजे, म्हणून भाऊ रोज त्या महिलांच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था, हजारो महिला रोज फॉर्म भरून सुद्धा आणि जेवण करून सुद्धा जात असतो. खऱ्या अर्थाने भाऊ कसा असावा याचं प्रतीक म्हणजे सुद्धा भाऊ. कारण माहेरवरून जाताना बहीण उपाशी नाही गेली पाहिजे याची सुद्धा काळजी भाऊंनी घेतली. तर महिला भगिनींची संख्या जास्त आहे म्हणून आपल्या मतदारसंघाचा आपला लाडका भाऊ आणि या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने भाग्यविधाता कसं कोण असेल तर ते सुद्धा भाऊ नक्की होऊ शकतात. हे मी तुम्हाला माझ्या महिला भगिनींच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलांच्या वतीने सांगते. आज आपण सोशल मीडियाचा वापर कोण कोण करता? फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप सगळ्या भगिनी वापरतात. माझं असं म्हणणं आहे, ज्यावेळेस आपण कुठल्याही वाईट गोष्टीचा जरी दहा वेळा प्रचार केला तरी ती गोष्ट खरी वाटायला लागते आणि युवक पण मोठ्या प्रमाणात आहेत. तर ज्यावेळेस आपण फेसबुक, इन्स्टा आणि व्हॉट्सअप खोलू त्यावेळेस फक्त आपल्याला भाऊ दिसले पाहिजेत, कारण भाऊचं काम सुद्धा त्या प्रकारचं आहे आणि आपल्याला वाईट गोष्टीचा तर प्रचार करायचा नाहीये, चांगल्या गोष्टीचा प्रचार करायचा आहे. आणि आपल्या गावासाठी, आपल्या मतदारसंघासाठी एक चांगला व्यक्तिमत्व विधानसभा विधान सभागृहात आपल्याला पाठवायचं आहे आपले प्रश्न सोडवण्यासाठी. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने सर्व महिला भगिनींना आणि युवकांना आवाहन करते की सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारे वापर करून भाऊनी आजपर्यंत काय काय कामं केले आहेत ते आपण माउथ पब्लिसिटीच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचव पोहोचवले तर येणाऱ्या काळात, येणाऱ्या विधानसभेच्या काळात आपल्याला प्रचार करण्याचं साधन सुद्धा सोपं होऊन जाईल. आणि भाऊ, आज ही उपस्थिती पाहता येणाऱ्या काळात दोन हजार चोवीसशे तुम्ही शंभर टक्के आमदार आहात ही मी तुम्हाला ग्वाही देते आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
Bureau report, news forty six Raigad, Khalapur.